बीडमधील उमा किरण कोचिंग क्लासमधून समोर आलेल्या लैंगिक छळ प्रकरणाने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडून दिली. एका सतरा वर्षीय विद्यार्थिनीवर दोन शिक्षकांनी वर्षभर छळ केल्याचा आरोप आहे. आरोपींना अटक झाली असली तरी या प्रकरणात राजकीय संरक्षणाचा संशय व्यक्त केला जातोय. याच पार्श्वभूमीवर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी विशेष तपास पथकाची मागणी केली. चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. बीडमधलं उमा किरण शैक्षणिक संकुल नावाजलेलं, प्रतिष्ठित, पण इथंच अकरावीच्या वर्गात शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालंय. तब्बल दोन वर्ष शिक्षक vijay pawar आणि prashant khatokar यांनी या विद्यार्थिनीचा केबिनमध्ये नेऊन लैंगिक छळ केला. ही घटना उघड झाल्यानंतर बीडमध्ये संतापाची लाट उसळली. पोलिसांनी फरार असलेल्या दोघांनाही अटक केली असून न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पण हे प्रकरण इथंच थांबत नाही, कारण आता यामध्ये राजकीय गंध येऊ लागलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार sandeepkshirsagar यांच्यावर थेट आरोप झाले. खुद्द माजी मंत्री धनंजय मुंडे यांनीच हे आरोप केले. त्यांचं म्हणणं आहे की आरोपी vijay pawar हा sandeep kshirsagar यांचा राईट हँड होता. इतकंच नाही तर त्याला शिवजयंती महोत्सव समितीचा अध्यक्षही बनवण्यात आलं होतं. आणि धक्कादायक म्हणजे vijay pawar विरोधात जेव्हा गुन्हा दाखल झाला त्या रात्री तो sandeep kshirsagar यांच्यासोबत होता, असंही धनंजय मुंडे म्हणतात. एवढंच नाही तर पुढच्या दोन दिवसात पीडितेच्या वडिलांना वीस वेळा फोन गेले, हेही त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणात कुठंतरी मोठं झाकलं जातंय हे आता स्पष्ट होऊ लागलंय. त्यामुळेच धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आणि बीडमधील या धक्कादायक लैंगिक अत्याचार प्रकरणाची चौकशी विशेष तपास पथकाकडून व्हावी अशी थेट मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं, या घटनेत फक्त एका मुलीचा प्रश्न नाही, संशय आहे की आणखीही काही मुलींवर अत्याचार झालेले असू शकतात, म्हणूनच ही साखळी उघड करणं गरजेचं आहे आणि म्हणून ही चौकशी बीड जिल्ह्याबाहेरच्या अनुभवी महिला I P S अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली व्हावी ही त्यांची स्पष्ट भूमिका आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर सकारात्मक भूमिका घेत तपासाबाबत योग्य निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिलंय. शिवाय फक्त बीड नाही तर राज्यभरातील सर्वच खासगी कोचिंग क्लासेससाठी कायदेशीर आणि नैतिक संहिता तयार करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडे म्हणालेत की दोन्ही आरोपींना अटक झाली नाही, त्यांनी पोलिसांपुढे सरेंडर केले. त्यामुळे या प्रकरणात आरोपी, आमदार आणि पोलीस यांच्यात नेमकं काय कनेक्शन आहे हे उघड करणं गरजेचं आहे. sandeepkshirsagar, आरोपी आणि त्या रात्रीचे कॉल डिटेल रेकॉर्ड्स हे सगळं तपासात आलं पाहिजे. या प्रकाराबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.